मोडून पडला तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवणी फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा.
एक मिनिट, एक मिनिट.
Live.
मोडून पडला संसार तरी वाकणार नाही कणा.
Okay sir, very good.
Sir, पाणी पाणी
निश्चितच आपल्या बोलण्यातूनही आपण बरोबर नाही.
सर रिपीट करा.
ओके. मागच्या जवळपास दोन महिन्यांपासून आझाद मैदान मुंबई येथे हुंकार आंदोलन सुरू आहे. आपणा सर्वांनाच माहिती आहे या आंदोलनाचा उद्देश हेतू काय आहे. त्या आंदोलनाला खंबीर असं पाठबळ देणारे माजी शिक्षक आमदार, माजी जरी असले तरी आजीप्रमाणे काम करणारे आदरणीय श्रीकांतजी देशपांडे साहेब आणि आदरणीय सावंत साहेब हे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या या स्मारकासमोर खरं तर मंत्रालयात ते आंदोलन करणार होते, परंतु सुरक्षेच्या कारणास्तव किंवा काही कारणास्तव त्या ठिकाणी आंदोलन त्यांना करण्यात करता आलं नाही. परंतु शिक्षकांचा हक्क त्यांना मिळावा, त्या मागच्या अनेक वर्षापासून जो प्रश्न प्रलंबित आहेत, ते जातात ते जातात हे येतात, पण बदल काही होत नाही आणि विनाअनुदानित शिक्षकांना आजचे दिन काही येत नाही, अशी अवस्था आहे सर. तर हे आंदोलन आपल्या शिक्षकांना एका माजी शिक्षक आमदाराला करावं लागलं, काय सांगाल, काय आपल्या भावना यावेळी आहेत?
तुम्हाला काय अपेक्षित आहे? करावं लागलं म्हणजे काय? मिळालं नाही म्हणून करावं लागलं, मिळत नाही म्हणून करावं लागलं आणि बसलो इथे.
बरोबर सर, बरोबर सर. शेवटचे काही दिवस राहिले सर सरकारची टर्म पूर्ण होण्याला. मागचा दोन हजार एकोणावीसची पुनरावृत्ती या ठिकाणी होऊ नये. त्रेसष्ट हजार शिक्षक अतिशय अपेक्षेने, जसा चातक पक्षी पावसाची वाट पाहत असतो त्याच पद्धतीने महाराष्ट्रातील सर्व शिक्षक हे आपल्या भूमिकेचं समर्थनही करतायत. एक मोठा भाऊ याप्रमाणे आपण या आंदोलनात या ठिकाणी आमचं पाठबळ वाढवतायत. आणि आज कॅबिनेट होणार होती, आम्ही वाट पाहत होतो, परंतु आदरणीय मुख्यमंत्री साहेब यांच्या तब्येतीमुळे कॅबिनेट कॅन्सल झाली, रद्द झाली. उद्या ही कॅबिनेट होईल का आणि आमचा निर्णय होईल का?
तुमच्यापेक्षा आज व्हावी असं मला जास्त वाटत होतं, कारण चोवीस तास झाले आता पोटात अन्नाचा कण नाही, त्यामुळे ती लवकर व्हावी आणि लवकर प्रश्न मिटावा मिटावा हे तुमच्यापेक्षा जास्त मला वाटतं.
बरोबर सर.
पण उपाय नाही, त्यांची तब्येत खराब झाली, आता उद्या होईल.
हम्म, हम्म, हम्म.
पण येणाऱ्या कॅबिनेटमध्ये विषय नक्की येईल.
ओके.
तसं माननीय मुख्यमंत्र्यांशी काल रात्री बोलणं देखील झालेलं आहे.
हम्म.
त्यांनी सांगितलं की मी करतो, पण ते करेपर्यंत आणि हातात काही मिळेपर्यंत इथेच बसायचं उपाशी हे ठरवलं आहे म्हणून बसलो आहे.
ओके. तर निश्चितच निर्धार केलेला आहे आणि जोपर्यंत जी आर नाही तोपर्यंत माघार नाही, असाच काही निर्धार आपण केलेला दिसतोय.
जी आर नाही, कॅबिनेटचा निर्णय झाला की लवकर उठणार.
Okay okay. <laughs> बरोबर सर.
आता सहन होत नाही आहे. लोक तीन तीन चार चार दिवस कसं उपोषण करतात मला समजत नाही.
<laughs>
आलं लक्षात? मला चोवीस तासात परिस्थिती खराब झाली माझी, पुढे अजून काय होईल माहीत नाही.
हम्म, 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 हम्म.
त्यामुळे कॅबिनेटचा निर्णय एक वेळा झाला की आम्ही इथून म्हणजे मी तरी उठणार, यांचं माहीत नाही मला.
हम्म, हम्म, <laughs> सर, म्हणजे एवढी प्रकृती हे असताना सुद्धा आपण या ठिकाणी सर सरांशी झाली.
नाही, बोला ना थोडंसं.
निश्चितच सर आमचं पाठबळ वाढवत आहात. संगीताई शिंदे ही या ठिकाणी उपस्थित आहेत, सॉरी शुभांगीताई पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. ताई, काय सांगाल, अपेक्षा आहेत सर्व शिक्षकांना, काय सांगाल आपण?
नक्कीच अपेक्षा आहेत. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये प्रचलित प्रमाणे शंभर टक्के अनुदान आम्हाला मिळेल अशी आम्हाला पूर्ण खात्री आणि अपेक्षा आहे की तसं झालंच पाहिजे, कारण की अनेक दिवसापासून फक्त आंदोलन आंदोलनच चालू आहे, दुसरं काहीच मिळत नाही. म्हणून ह्या वेळेला तरी आम्हाला शंभर टक्के अनुदान मिळेलच अशी खात्री आहे. बघू,
आश्वासन नाही तर यावेळेस अनुदान मिळेल असं अपेक्षा समजा.
शंभर टक्के.
ओके. आपल्यासोबत शिक्षक समन्वय संघाचे समन्वयक आदरणीय ज्ञानेश्वर चव्हाण सर हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, कॅबिनेट होणार होती परंतु पुन्हा एकदा तारीख पे तारीख आलेली आहे, तुमच्या तर काय सांगाल यावेळेस?
खरं तर गेल्या अनेक आठवड्यांपासून महाराष्ट्रातील सत्तर हजार शिक्षक बांधव हा चातकाप्रमाणे या कॅबिनेटची वाट बघतो की या नाही या कॅबिनेटमध्ये निर्णय होईल, पुढच्या कॅबिनेटमध्ये निर्णय होईल. पण प्रत्येक वेळी त्या कॅबिनेटला हुलकवणी देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून झालंय. असो त्यांच्या काही अडचणी असू शकतात, सरकारमधल्या काही तांत्रिक अडचणीमुळे महाराष्ट्रातील सत्तर हजार शिक्षक बांधव प्रत्येक कॅबिनेटच्या दिवशी हा निराश झालेला आम्ही बघितला आहे. त्यांच्या डोळ्यातले आझाद मैदानावर अश्रू आम्ही बघितले. माझी या राज्याच्या संवेदनशील मुख्यमंत्री असतील आणि आदरणीय राज्याचे शालेय शिक्षण मंत्री जे आपले पालक आहेत, अतिशय संवेदनशील आहे, प्रामाणिक देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या सर्वांनी जर त्यांची राजकीय इच्छाशक्ती जर पणाला लावली आणि त्यांनी राजकीय इच्छाशक्ती जर ठरवली तर शंभर टक्के उद्याच्या कॅबिनेटला हा निर्णय आपल्याला अपेक्षित आहे. या निर्णयासाठी, या प्रश्नासाठी आदरणीय आमचे मार्गदर्शक देवेंद्र दत्ताजी सावंत साहेब माजी आमदार, श्रीकांतजी देशपांडे साहेब माजी आमदार, हे खरं तर कालपासून त्यांनी अन्नाचा एक कण सुद्धा घेतलेला नाही. त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज तुम्ही बघू शकता. अतिशय पोटतिडकीने ते या ठिकाणी सांगत आहेत की निर्णय खरंच झाला पाहिजे, कारण साहेबांना बीपीचा त्रास आहे, अनेक आजारांचा त्रास आहे, पण तरी सुद्धा सत्तर हजार शिक्षकांच्या भविष्यासाठी हा निर्णय, हा धाडसी निर्णय त्यांनी घेतला. खरंच मी राज्यातल्या सत्तर हजार शिक्षक बांधवांच्या वतीने तुमच्या या कार्याला, तुमच्या कर्तृत्वाला साहेब मनापासून सलाम करतोय. कारण हा धाडसी निर्णय आतापर्यंत कोणी घेतला नाही. आजपर्यंत सगळ्यांनी बोलले बोलले असतील, सांगितलं असतील, पण प्रत्यक्षात त्याची कृती फक्त हे दोन योद्धे या ठिकाणी करताना संबंध महाराष्ट्र बघतोय. मी मनापासून यांच्या कार्याला सलाम करतोय आणि या राज्याच्या संवेदनशील मुख्यमंत्री यांना विनंती करतोय की किमान आपल्या या राज्याच्या माजी दोन लोकप्रतिनिधी हे जर उपोषण करत असेल तर निश्चितच महाराष्ट्रासारख्या पुरोगामी महाराष्ट्राला हे न शोभणार आहे. आपण तातडीने संवेदनशीलपणे तात्काळ निर्णय घेऊन किमान आज संध्याकाळपर्यंत यांची भेट घेऊन एक चांगल्या पद्धतीने जर उद्याच्या कॅबिनेटलाच तुम्ही या हा निर्णय घेत असाल तर तशा पद्धतीचं आश्वस्त या दोन्ही लोकप्रतिनिधींना, शिक्षक प्रतिनिधींना आपण या ठिकाणी करावं. कारण सरांची तब्येत खालावलेली आहे. आम्हाला गडही जिंकायचा आहे आणि सिंहही जिंक आमचा कायम राहायला पाहिजेत. कारण सरांची तब्येत, सरांची असलेली जी काही तब्येत आहे ती जर कदाचित काही ढासळली किंवा काही करता जर काही झालंय तर याला सरकार आणि सरकारमधील असलेले सगळे मंत्री जबाबदार असतील. त्यामुळे संवेदनशीलपणे शीलपणे आपण हा विषय तात्काळ मार्गी लावा अशी मी या माध्यमातून माननीय राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे विनंती करतो.
म्हणजे हे एक उपहासात्मक बोलावं वाटतं सर की अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाची जी निवडणूक आहे तिलाही इतकी गोपनीयता नसेल तेवढी गोपनीयता आम्हाला हे वीस टक्के म्हणजे जवळपास पंधरा ते वीस वर्ष होऊन गेले, आमची फाईल नेमकी जाते तरी कुठे? झालं हो होणार आहे या कॅबिनेटला या कॅबिनेटला, म्हणजे तारीख पे तारीख तारीख पे तारीख ही येतच राहते आणि यावेळेस येणारी तारीख ही तारीख नसून आमच्यासाठी ही आझाद मैदानाची वारी ही म्हणजे सफल ठरावी अशीच अपेक्षा आहे. त्याच अपेक्षेसह या ठिकाणी माजी लोकप्रतिनिधी हे संविधानिक मार्गाने या सर्व शिक्षकांना न्याय मिळावा यासाठी आंदोलन करताना आपल्याला दिसून येत आहे. आझाद मैदान असेल, कोल्हापूर असेल आणि या ठिकाणी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या समोर त्यांच्या साक्षीने संविधानिक मार्गाने लोकप्रतिनिधी आणि हे महाराष्ट्रातील सबंध अंशतः अनुदानित शिक्षक आंदोलन करताना दिसत आहेत. मोठ्या संख्येने सर्व शिक्षक या ठिकाणी उपस्थित झाले.
इथं शिक्षकांची येण्याची परवानगी नाहीये, इथं काढून देतात पोलीस प्रशासन, तरी सुद्धा हे अनेक वेळा हाकलून दिले हे बांधव, पण हे वारंवार इथे येऊन बसून राहिले.
ओके,
म्हणजे हे फक्त प्रेम आहे या लोकांवर असलेलं.
बरोबर
नाही तर रात्री सुद्धा खूप मोठा समूह इथं होता, पण पोलिसांनी इथून सर्वांना काढून दिलं. आम्ही विनंती केली की इथं जास्त थांबू नका. जर त्या ठिकाणी पोलिसांनी जर परमिशन दिली तर ह्या ग्राउंडवर जागा सुद्धा मावणार नाही, एवढे सगळे शिक्षक बांधव इथे येऊ शकतात, पण पोलिसांची इथं तशी परमिशन नाहीये, म्हणून फक्त मोजके बांधव या ठिकाणी येत आहेत.
बरोबर बरोबर.
खूप मोठ्या प्रमाणात आम्ही त्यांना सांगितलं की आपण इथं बसू नका, बाजूबाजूला बसा थोडंसं, कारण पोलीस प्रशासनाची इथं आपल्याला परवानगी नाहीये. तरी सुद्धा त्यांना सहकार्य म्हणून हे सगळे बांधव पोटतिडकीने एक भक्कम साथ देण्यासाठी, त्यांना सहारा देण्यासाठी की आपल्यासाठी जर कोणी बसत असेल तर आपण मांडीला मांडी लावून बसलं पाहिजेत, यासाठी हे सगळे बांधव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, गावगाड्यातून आलेले हे सगळे शिक्षक बांधव.
निश्चितच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले हे शिक्षक बांधव आपण बघू शकतो अतिशय चातक पक्षाप्रमाणे महाराष्ट्राच्या कॅबिनेटची वाट बघतायत, कारण अगदी आऊट घटकेवर हे सरकारचे दिवस काही आलेले, कारण आचारसंहिता केव्हा लागेल हे सांगता येत नाही आणि त्याच्यापूर्वी हा निर्णय व्हावा अशीच अपेक्षा हे सर्व शिक्षक या ठिकाणी करत आहेत.
शिक्षक बघतात विना अनुदान.
हे हे म्हणजे पूर्ण जवळजवळ दहा पंधरा वीस पंचवीस हजारापर्यंत.
हो, एक व्हिडिओ घ्या होती
एक मिनिट सर, लाईव्ह ठेवू का?
नाही नाही, live.
Okay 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 okay.
असा एक video
तर सर्वांची पुन्हा एकदा रजा घेतोय आणि नवीन काही अपडेट असतील सर या ठिकाणी उपस्थित आहेतच, आदरणीय देशपांडे सर, आदरणीय सावंत सर आणि शिक्षक समन्वय संघाचे सर्व समन्वयक आणि खंबीर पाठबळ देणारे महाराष्ट्रातील सर्व मावळे या ठिकाणी उपस्थित आहेत. अनुदान आमच्या हक्काचं. ओके, घोषणा देण्यास या ठिकाणी परवानगी नाही, क्षमस्व. तुर्तास धन्यवाद. Thank you sir.
Cut केलं का?
Okay okay.
ऐका, आता सरांची एक.